नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग प्रोजेक्टबद्दल बोलणार आहोत, ज्याचं नाव आहे इंटरलिंक लॅब्स. आता हे बॉटमुक्त डिजिटल भविष्य म्हणजे नेमकं काय आणि त्याचा भाग आपण कसा बनू शकतो, चला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तुम्ही कधी विचार केलाय का की डिजिटल जगात, विशेषतः क्रिप्टोमध्ये, आपल्याला जी बक्षिसं किंवा रिवॉर्ड्स मिळायला पाहिजेत ती नेमकी जातात कुठे? अनेकदा ती आपल्यापर्यंत पोचतच नाहीत. याचं कारण आहे बॉट्स आणि हजारो बनावट खाती. हे बॉट्स सिस्टमलाच फसवतात आणि सगळा फायदा घेऊन जातात आणि मग आपल्यासारख्या खऱ्या वापरकर्त्यांच्या हातात काहीच लागत नाही. ही एक खूप मोठी समस्या आहे, नाही का? आणि बरोबर याच समस्येवर उपाय म्हणून इंटरलिंक लॅब्स समोर आला आहे. त्यांचं ध्येय अगदी स्पष्ट आहे, एक असं डिजिटल नेटवर्क उभं करायचं जिथे फक्त आणि फक्त खऱ्या माणसांनाच महत्त्व आणि बक्षिसं मिळतील. म्हणजे बॉट्स आणि खऱ्या माणसांमधला हा संघर्ष आता संपणार आणि माणसांचा विजय होणार. पण मग ते हे कसं करणार? बॉट्सना ओळखायचं कसं? तर याचं उत्तर आहे ह्युमन क्रेडिट स्कोअर, म्हणजेच एच सी एस. ही एक जबरदस्त ए I technology आहे जी प्रत्येक वापरकर्त्याच्या ॲक्टिव्हिटीवरून ओळखते की तो खरा माणूस आहे की बॉट. यामुळे संपूर्ण नेटवर्क फक्त खऱ्या माणसांसाठी सुरक्षित राहतं. आणि हो, हा काही साधासुधा प्रोजेक्ट नाहीये. याची विश्वासार्हता किती आहे हे एकाच गोष्टीवरून कळेल. इंटरलिंक लॅब्सला गुगल फॉर स्टार्टअप्स प्रोग्रॅममध्ये जागा मिळाली आहे. आता विचार करा, जेव्हा गुगलसारखी कंपनी एखाद्या प्रोजेक्टवर विश्वास दाखवते, तेव्हा त्याचं तंत्रज्ञान आणि भविष्य किती उज्ज्वल असेल. चला तर मग या बॉटमुक्त भविष्यात सामील कसं व्हायचं ते पाहूया. तुम्हाला वाटेल की हे खूप अवघड असेल, पण नाही, प्रक्रिया खूपच सोपी आहे. चला एक एक करून सगळ्या पायऱ्या पाहू. बघा, हे सगळं किती सोपं आहे. सगळ्यात आधी प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरमधनं इंटरलिंक I D app download करा. मग फक्त आपल्या जीमेल अकाउंटने साइन अप करा. स्वतःसाठी एक युनिक I D आणि पासवर्ड निवडा. त्यानंतर एक अगदी सोपी फेस व्हेरिफिकेशनची प्रोसेस आहे, ती पूर्ण करा आणि बस झालं, तुम्ही मायनिंग सुरू करायला तयार आहात. अच्छा, आता तुमची नोंदणी झालीय. आता टोकन्स मिळवायला सुरुवात. पण हे मायनिंग म्हणजे काय भानगड आहे? काही रॉकेट सायन्स नाहीये. खरं तर तुम्हाला फक्त दर चार तासांनी ॲप उघडून एका बटणावर क्लिक करायचं आहे. बस इतकंच. चला याबद्दल अजून थोडं जाणून घेऊया. आणि तुम्हाला वाटत असेल की या प्रवासात तुम्ही एकटेच आहात, तर असं अजिबात नाहीये. फक्त काही महिन्यांच्या काळातच इंटरलिंकसोबत सदतीस लाखांपेक्षा जास्त लोक जोडले गेले आहेत. विचार करा, ही संख्या किती मोठी आहे. यावरूनच या प्रोजेक्टची लोकप्रियता आणि लोकांचा विश्वास दिसून येतो. आता ही गोष्ट तर सगळ्यात महत्त्वाची आहे. एकूण जे शंभर अब्ज टोकन्स आहेत त्यापैकी तब्बल ऐंशी टक्के टोकन्स हे थेट आपल्यासारख्या वापरकर्त्यांसाठी म्हणजे समुदायासाठी ठेवले आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की सगळ्यात मोठा फायदा हा कंपनीला नाही तर थेट आपल्यालाच मिळणार आहे. आता इथे एक गंमत आहे. सुरुवातीला मायनिंग करून जे टोकन्स मिळतात ना, ते अनव्हेरीफाईड असतात, म्हणजे कच्चं सोनं समजा. तुमचा ह्युमन क्रेडिट स्कोअर म्हणजे एच सी एस जसजसा वाढत जाईल तसतसं तुम्ही ह्या कच्च्या सोन्याला व्हेरीफाईड म्हणजे पक्क्या सोन्यात बदलू शकता. आणि हो, खरं मूल्य हे याच व्हेरीफाईड टोकन्सना असतं.
एकट्याने काम करण्यापेक्षा टीममध्ये काम करायला जास्त मजा येते, बरोबर? इथेही तसंच काहीतरी आहे. सिक्युरिटी ग्रुप मायनिंगमध्ये तुम्ही तुमच्या तीन ते पाच विश्वासू मित्रांची एक टीम बनवू शकता. असं केल्याने फक्त नेटवर्कची सुरक्षाच वाढत नाही, तर तुमच्या संपूर्ण ग्रुपला दररोज जास्त टोकन्स मिळतात. म्हणजे सगळ्यांचाच फायदा. पण थांबा, ही गोष्ट फक्त एक मायनिंग ॲपपुरती मर्यादित नाहीये. इंटरलिंकचा प्लॅन खूप मोठा आहे. त्यांची भविष्यातली ध्येय खूप मोठी आहेत. चला, त्यावर एक नजर टाकूया. त्यांच्या ध्येयाकडे बघा, म्हणजे तुम्हाला त्यांच्या विजनचा अंदाज येईल. आता सदतीस लाख वापरकर्ते आहेत, पण लवकरच एक कोटी लोकांपर्यंत पोहोचण्याचं त्यांचं लक्ष आहे. आणि एवढंच नाही, तर दोन हजार सव्वीसपर्यंत न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट होणारी पहिली क्रिप्टो आधारित कंपनी बनण्याचं त्यांचं स्वप्न आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. तर शेवटी या सगळ्याचा अर्थ काय? सोप्या शब्दात सांगायचं तर इंटरलिंक लॅब्स एक अशी डिजिटल अर्थव्यवस्था बनवत आहे जी बॉटसाठी नाही, तर खऱ्या माणसांसाठी आहे आणि खऱ्या माणसांनीच बनवलेली आहे. आता तुम्हीच सांगा, अशा एका खऱ्या आणि पारदर्शक डिजिटल भविष्याचा भाग बनायला कोणाला आवडणार नाही?